आजच्या या कौटुंबिक संवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेल्या माझ्या कुटुंबातील बांधवानो भगिनर आणि माता मी माझ्या भाषणाची सुरुवात जाहीर सभेत वेगळी करत असतो ती तुम्हाला माहिती आहे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनर आणि माता पण हा कुटुंब संवाद आपला मेळावा आहे मेळावा म्हटल्याच्या कुटुंबाची भेट म्हटल्यानंतर मेळावा होतोय काय बोलावा हा प्रश्न आहे कारण तुमच्या स्वागताने मी भारावून गेलेलो आहे सगळे बसले मी उद्धव साहेबांसोबत भारतीय जनता पक्षाला हेच कळत नाही की अजूनही त्यांना एवढे प्रयत्न करून सुद्धा उद्धव ठाकरे ठाकरेला संपवता येत नाही सगळ्या बाजूने घेरलं अगदी खासदाराला फोडलं पण त्या खासदाराला माहित नाही की तो स्वतः गद्दार झाला तरी ज्याने निवडून दिलं ते निष्ठावंत माझ्या सोबत राहिलेले आहे आता हे जे काही गडूळ गाड मिश्रित पाणी येत आहे हे पाणी याला निवडणुकीत पाजावं हो लागेल कारण एवढे पैसे दिल्यानंतर सुद्धा पैसे गेले कुठे का यांच्या खिशामध्ये गेले तो एक चौकशीचा विषय राहणार आहे मी मुख्यमंत्री असताना जे जे माझ्याकडे समोर आलं जनतेच्या हिताच तिकडे पक्ष जात पात धर्म न पाहता मी त्याला मंजुरी दिली आता सुद्धा आपण पाहिलं असेल की मुस्लिम समाज मोठ्या समाज प्रमाणावरती शिवसेनेसोबत येतोय माझ्यासोबत येतोय प्रत्येक ठिकाणी जातोय अगदी रायगडमध्ये गेलो कोकणात गेलो परवा संभाजीनगरात होतो इकडे आलो उघड उघड मुस्लिम समाजातले बांधव आणि भगिनी येऊन सांगतात की उद्धवजी या वेळेला आम्ही तुमच्या सोबत आहोत हे असं पहिल्यांदा घडतय भारतीय जनता पक्षवाले जे काही बॉम्ब मारतायत की आम्ही हिंदुत्व सोडलं आम्ही हिंदुत्व नाही सोडलो आम्ही जागेवरच आहोत उलट आता आमचं हिंदुत्व <laughs> इतर धर्मियांना सुद्धा कळायला लागले की यांचं हिंदुत्व हे आग लावणार हिंदुत्व नाहीये हे सगळ्यांना सोबत घेऊन देश रक्षण करणार हे हिंदुत्व आहे म्हणून ते माझ्या सोबत येत आहे एक एक बातम्या ज्या रोज वाचतोय फार भयानक आहे आज सुद्धा मी सकाळी पेपर चालत होतो आता जेमतेम फेब्रुवारी महिना अर्धा झालाय आणि या अर्धा फेब्रुवारी महिना उलटल्यानंतर दुष्काळाच्या झळा लागायला लागलेल्या आहेत पलीकडच्या सोलापूर जिल्ह्यात आजच टँकरनी पाणी पुरवठा केला जातोय असं महाराष्ट्रभर बर बऱ्याच ठिकाणी मराठवाडा आहे विदर्भ आहे इकडे सुद्धा असेल टँकरनी पाणी पुरवठा होतोय पण त्याच्या ज्या काही किमती आल्या आहेत म्हणजे एक टँकर वारी करायची असेल तर त्याला साडेचार हजार रुपये मिळतात आणि शेतकऱ्याला रोजचे फक्त सहाशे रुपये मिळतात कोणत्या दिशेने हा कारभार चाललेला आहे इथे सुद्धा काही शेतकरी आले असतील आले नाही आले असतील खरे असतील तर हो सांगा उगाच हो बोलायचं म्हणून हो नका सांगू त्या शेतकऱ्यांना जर विचारलं तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळालेत का तुम्हाला जी मध्ये काही आपत्ती आली त्या आपत्तीचे पैसे मिळालेत का संकट काळामध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार तुम्हाला मदत करत होत केंद्राचे निकष बाजूला ठेवून त्याहून अधिक मदत देत होतो मला आठवत आहे गेल्या वेळेला गेल्या वर्षी दिवाळीच्या आसपास मी शिर्डी मतदारसंघात आलो होतो जास्त काही फिरलो नव्हतो पण विमानतळाच्या बाजूबाजूच्या गावात गेलो होतो पावसाचा पत्ता नव्हता पिकं तरपून गेली होती मी नेमकं ज्या दिवशी गेलो त्या दिवशी पाऊस पडत होता आणि सगळे गावकरी जे गोळा होत होते शेतकरी गोळा होत होते ते त्यावेळेच मला सांगत होते की निळवंडे धरणाचं पाणी जर वेळेत सोडलं असत तर आमची पिकं करपली नसती मग मी चौकशी केली का अडवले पाणी पूर्ण झाले धरण ना प्रधानमंत्र्यांची वेळ मिळत नव्हती आता प्रधानमंत्री दौरे करणार महाराष्ट्र मध्ये येत आहेत अगदी हे सुद्धा ज आपण तळ्याचं तळ्यासाठी जे काय पाणी साठवण्यासाठी पैसे दिलेत ते काम आता पूर्ण होत आले असं मी ऐकलं होत आले ना आले, आले। आता हे पूर्ण होऊ द्या प्रधानमंत्री येतील बघा प्रधानमंत्री येतील त्याचं उद्घाटन कराल भाई बहिनो गाळ मिस्ट्रीत पाण्यातला गाळ सगळा मी घेतलेला आहे भाजपामध्ये आणि उद्धव ठाकरेंनी जे पैसे दिले होते ज्या तलावाचं काम पूर्ण करून ते पाणी मी तुम्हाला द्यायला आलेलं आहे त्या श्रेय जरूर घ्या मी मध्ये ऐकलं की मुंबई मध्ये सुद्धा जे आपलं स्वप्न आहे होत आणि जे मुंबई महापालिका तिच्या पैशांनी पूर्ण करते आहे वरळी ते मरीन ड्राईव्ह पर्यंत कोस्टल रोड अजून तसं पूर्ण तो झालेलं नाहीये अर्धा भाग पूर्ण झालाय पण त्याचं उद्घाटन करायला लोकार्पण करायला स्वतः प्रधानमंत्री येणार आहेत म्हटलं हरकत नाही चांगली गोष्ट आहे मोरी गारेंटी, मोरी गारेंटी। ते जे काही डंका पिटतात मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी त्यांना उद्धव गॅरंटीचं लोकार्पण करण्याची वेळ येते हे केवढं मोठं भाग्य आहे की उद्धव ठाकरे जे बोलतो ते करून दाखवतो याला आता पंतप्रधान साक्षी असतील एकूणच सगळा जो काही कारभार झालाय त्याचा चुथडा झालेला आहे इथला सुद्धा जो काही गद्दार त्यांनी गद्दारी केली खरं म्हणजे गेल्या वेळेलाच ते निवडून येणं कठीण होतं कारण तुमच्या मनात ते नव्हते बरोबर ना तरी शिवसेनेने दिला म्हणून तुम्हाला जोर जबरदस्तीने का होईना आपण काम करून निवडून द्यावं लागलं होत पण आता ते स्वतःहूनच गेलेले भारतीय जनता पक्षाने तिकीट देऊनच दाखवावं माझी तर माहिती आहे की या गद्दाराला पुन्हा तिकीटच मिळणार नाही उमेदवारीच मिळणार नाहीये अरे मग इकडे होताच ना होते ना माझे सगळे कार्यकर्ते सोन्यासारखे कार्यकर्ते होते मनात नव्हतं तरी शिवसेनेने दिला म्हणून तुला निवडून देत होते काही नव्हता ही शिवसेना आहे आणि ही शिवसेना तुम्ही चोराच्या हातात देत आहे कारण आणि आता सभा पण नाहीये पण नुसतं मी येणार तर तुम्ही एवढ्या संख्येने आलात आणि तुमचा जो प्रतिसाद बघितल्यानंतर संजय तुम्ही जे बोललात बाकी कोणाची मी नावं घेत नाही इतर प्राण्यांची पण आता इकडनं लोकसभेला आणि विधानसभेला निवडून जाईल तो केवळ शिवसेनेचा वाघच जाईल ही मला खात्री आहे सर्वांना मी धन्यवाद घेतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र शिख समाजाच्या शिख समाजाच्या वतीने